त्याच्या खोलीमध्ये एकटाच असतो आणि तो फार चिंता करत असतो, खूप डिस्टर्ब असतो. त्याच्या मनामध्ये सतत विचार असतात. तो म्हणत असतो की काय चाललंय हे माझ्यासोबत सगळं काय चाललंय? अरे सर्व गोष्टी तर मीच केल्यात, पण माझं मन आणि डोकं हे एकमेकांशी युद्ध करायला लागलेत. आता हे सगळं काही असंही होत आहे. सगळं काही मीच ठरवलंय, स्वतःच्या डोक्याने सगळं काही केलंय, स्वतःच्या लग्नाला हो म्हटलो आणि सगळं होतंय, हे सगळं होतंय, तर मला हे सगळं नको आहे. आणि सोहमने आता जो डिसिजन घेतलेला असतो त्यावरती तो डाऊट घेत असतो. त्याला सारखं सारखं काजलचा विचार मनामध्ये येत असतो. खूप डिस्टर्ब झालेला असतो, त्याचे खूप वाईट हाल सुरू असतात. सोहमला आता काजलची ड्रॉइंग बघत असतो, तिचाच विचार तो करत असतो, काय करू, काय चाललंय हे सगळं माझ्यासोबत. आणि मग नंतर तो स्वतःला समजावतो की आपल्यावर जो कोणी प्रेम करत असतो ना त्याचा नेहमी रिस्पेक्ट करायचा असतो आणि शेवटी माझं आहे ते मला मिळणारच आहे आणि जे माझं नाही आहे ते मला कधीही मिळणार नाही. आता जर मी फायनली डिसिजन घेतलं आहे अनामिकासोबत लग्न करायचा, तर त्या डिसिजनवरती मला ठाम राहायला हवं. सोहमला सारखं सारखं ते क्षण आठवत असतात ज्यावेळी काजलने त्याला रिजेक्ट केलेलं असतं, ती त्याला नाही म्हटलेली असते आणि त्या सर्व गोष्टी आठवून सोहम आता पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो.